नमस्कार मित्रांनो, आम्हाला तुम्ही भरपूर प्रश्न विचारता, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं इथे देणं शक्य होत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ बनवतो. सर्वात पहिला प्रश्न, आमचं शेत कुठे आहे? आमचं शेत छत्रपती संभाजीनगर म्हणजेच जुना औरंगाबाद येथे पैठण रोडवर गिरनेरा तांडा या गावात आहे. म्हणजे पैठण रोडवरून गेवराईहून बोकुड जळगाव या रस्त्यावर जाताना मध्ये हे गाव लागतं. दुसरा प्रश्न असतो की तुमचं शेत किती आहे? तर आमच्याकडे साधारण 7.5 एकर शेती आहे. त्यातली 4 एकर संपूर्णपणे नैसर्गिक आहे. 3.5 एकर आत्ता नवीन विकत घेतलेली आहे. एवढे दिवस केमिकल होती, तीही आता संपूर्णपणे नैसर्गिक होईल. तिसरा प्रश्न, तुमच्या शेतात व्हिजिटला येता येते का? तर हो, आमच्या शेतात व्हिजिटला येता येते. फक्त शुक्रवार आणि शनिवार सकाळी 10 वाजता, दुपारी 12 वाजता आणि नंतर दुपारी 2 वाजता अशा 3 टूर आम्ही काढतो. या व्यतिरिक्त कुठल्याही वेळेला आमच्या शेतात येता येत नाही. हे दिवस सोडून कुठल्याही दिवशी आलात तर आम्ही घरी पाठवतो. पुढचा प्रश्न की तुम्ही ट्रेनिंग घेता का? तर आम्ही कमर्शियल शेतकरी आहोत. आम्ही दूध, अंडी, भाजीपाला, फळे हे विकून शेती करतो. आम्हाला पूर्ण दिवस काम असतं, ट्रेनिंग घ्यायला आमच्याकडे वेळ नाही. पण शुक्रवारी आणि शनिवारी आम्ही आमच्या शेतीची संपूर्ण माहिती, पद्धतीची संपूर्ण माहिती आम्ही देतो. पुढचा प्रश्न, आमच्याकडे राहण्याची सोय आहे का? तर सध्या आमच्याकडे राहण्याची सोय नाही. आम्ही राहण्याची सोय करायचा विचार करतो आहे, कारण आमच्याकडे खूप दुरून शेतकरी येतात. आमच्याकडे अगदी सावंतवाडी, इथून चंद्रपूर, नंतर काही शेतकरी कर्नाटकातून शेत घेतात. त्यांना राहता यावं म्हणून आम्ही राहण्याची सोय करणार आहोत. राहण्याची आणि खाण्याची सोय करणार आहोत. ट्रेनिंगसाठी नव्हे तर पूर्ण एक दिवस आमच्याबरोबर घालवता यावा म्हणून, कारण स्टेशनपासून इथे येणं अवघड आहे. स्टेशनपासून 5 किलोमीटरपर्यंत पब्लिक रिक्षाने येता येतं, त्यानंतर आत येणं खूप अवघड आहे. स्वतःची कार असल्याशिवाय आमच्यापर्यंत पोहोचता येत नाही. त्याचा पुढचा प्रश्न, तुम्ही ट्रेनिंग प्रोग्राम सुरू करणार आहात का? तर आत्ता तरी आमचा ट्रेनिंग प्रोग्राम करण्याचा उद्देश नाही. आम्ही राहण्याखाण्याची सोय करतो आहे अशा शेतकऱ्यांसाठी ज्यांच्याकडे वाहन नाही, हे नाही, गैरसोय होऊ नये म्हणून. पण पैसे घेऊन ट्रेनिंग सुरू करणं हे आमच्या आत्ता तरी आमचा उद्देश नाही. पण जर गरज पडली तर करूही, नाही सांगता येत नाही. या पुढचा प्रश्न, आम्हाला हे कसं शिकता येईल? आमचा प्रत्येक व्हिडिओ फुकट आहे. आमची इथली येणारी प्रत्येक टूर फुकट आहे. आम्ही एकही रुपया घेत नाही. व्हिडिओमध्ये आम्ही सत्य तेच सांगतो, पूर्णपणे सांगतो. आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट बघितल्यात तर आम्ही खतं कशी तयार करतो, रोपं कशी लावतो पासून प्रत्येक गोष्ट तुम्हाला बघता येते. या व्यतिरिक्त तुम्हाला काही व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आता शेवटचा प्रश्न, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9765402699, म्हणजे 9765402699. मला 9:30 ते 6:30, सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6:30 या वेळातच फोन करा. या व्यतिरिक्त मी फोन उचलणार नाही. रविवार माझा सुट्टीचा दिवस आहे, त्या दिवशी मी फोन उचलणार नाही. धन्यवाद.